Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना सुरू आहे, उपवासाचे दिवस सुरू आहेत आणि याचसाठी मी एक आज उपवासाची रेसिपी आणलेली आहे, रताळ्याचा किस. बनवायला अगदी सोपा असा हा पदार्थ आहे, पण चवीला एकदम मस्त लागतो आणि अगदी पोटभरीचा असा हा पदार्थ आहे. शाबू खिचडीला पर्याय म्हणूनही तुम्ही हा पदार्थ खाऊ शकता. तर बघा, इथं मी अर्धा किलो रताळी आणलेली होती, व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली होती, त्याची सालं काढून याचा किस तयार केलेला आहे. तर अर्धा किलो रताळ्यांचा किस मी इथं घेतलेला आहे. परत बघा, इथं मी दाण्याचं कूट घेतलेलं आहे. अगदी दोन चमचे जाडसर दाण्याचं कूट आहे, एक चमचा तूप आहे, चवीपुरतं मीठ आहे आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. मिरच्या नको असतील तर तुम्ही तिखट पूड वापरू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे. तर बघा, इथं मी जाड पुडाची कढई घेतलेली आहे आणि यामध्ये सगळ्यात आधी आपण तूप घालून देऊयात. तूप सगळीकडे कढईला लावून घेऊयात, म्हणजे कढईला आपला किस जास्त चिकटणार नाही. बघा, तूप आता गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण हिरव्या मिरच्या घालून देऊयात. अगदी एक मिनिटासाठी हिरवी मिरची आपल्याला परतायची आहे आणि लगेचच आपल्याला याच्यामध्ये रताळ्याचा किस घालायचा आहे. रताळ्याचा किस जास्त वेळ बाहेर नाही ठेवायचा, नाहीतर तो किस काळा पडतो. तर बघा, आपण मिरचीनंतर रताळ्याचा किस घातलेला आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला दहा मिनिटासाठी हा किस परतत राहायचा आहे. अगदी झटपट अशी ही रेसिपी तयार होते. कधी जर शाबू भिजवायला तुम्ही विसरलात तरीही पर्याय म्हणून तुम्ही हा रताळ्याचा किस तयार करू शकता. तर मीडियम फ्लेमवर आपल्याला हा किस भाजून घ्यायचा आहे. बघा, एक दहा मिनिटासाठी मी हा रताळ्याचा किस भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता कलरही बदललेला आहे किसचा आणि थोडंसं खाली लागलेलं आहे. आपल्याला हे व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून देऊयात. मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं आहे. बघा, अगदी चवीपुरतं आपण याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये दोन चमचे दाण्याचं कूट घालणार आहोत. शेंगदाणे भाजून याचं कूट तयार केलेलं आहे आणि आपण हे याच्यामध्ये घातलेलं आहे. आता परत एकदा व्यवस्थित मीठ आणि कूट मिक्स करून घेऊयात.
आणि आपल्याला हा किस एक दहा मिनटासाठी वाफवून घ्यायचा आहे. तर बघा, मीठ, कूट आणि किस आपण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे आणि आता आपण याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनटासाठी अगदी लो फ्लेमवर हा किस वाफवून घेऊयात. तर बघा, दहा मिनटासाठी आपण किस वाफवून घेतलेला होता आणि आपला हा रताळ्यांचा किस तयार झालेला आहे. मस्त वाफ सुटलेली आहे, गरमागरम किस रेडी आहे. हा किस तुम्ही दहीबरोबर, ताकाबरोबर खाऊ शकता किंवा नुसताही एकदम मस्त लागतो. असा झटपट आपला हा उपवासाचा पदार्थ रेडी आहे. फ्रेंड्स, माझे चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.